नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत महा TET म्हणजे महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा 2025 रोजी होणाऱ्या पेपर 1 आणि पेपर 2साठी अत्यंत आवश्यक असणारे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र यातील सराव प्रश्न संच. हा प्रश्नसंच आहे भाग 6. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. प्रश्न क्रमांक 49. एका विद्यार्थ्याला मार्गदर्शन करण्यासाठी एक शिक्षकाला रिकामी जागा माहिती करून घेणे आवश्यक असते. पर्याय: विद्यार्थ्यांच्या अडचणी, विद्यार्थ्यांचे व्यक्तिमत्व, विद्यार्थ्यांच्या घरचे वातावरण, वरील सर्व. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, वरील सर्व. प्रश्न 50. खालीलपैकी शैक्षणिक मानसशास्त्राचे स्वरूप कोणते? पर्याय आहे कला, विज्ञान, विधायक विज्ञान, यापैकी एकही नाही. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, विधायक विज्ञान. प्रश्न क्रमांक 51. शिक्षणाचा सत्तावादी स्तर हा रिकामी जागा आहे. पर्याय आहे शिक्षक केंद्री, विद्यार्थी केंद्री, मुख्याध्यापक केंद्रित, अनुभव केंद्रित. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, शिक्षक केंद्रित. प्रश्न क्रमांक 52. चारित्र्याचा विकास रिकामी जागामुळे होतो. पर्याय आहे इच्छाशक्ती, वर्तन व व्यवहार, नैतिकता, वरील सर्व. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, वरील सर्व. प्रश्न क्रमांक 56. खालीलपैकी अध्ययन अध्यापनाचा कोणता स्तर नाही? पर्याय आहे विभेदीकरणात्मक स्तर, स्मृती स्तर, चिंतनशील आणि समजवण्याचा स्तर. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, विभेदीकरणात्मक स्तर. प्रश्न क्रमांक 54. जर एखादा विद्यार्थी वर्गात सहभाग घेताना संकोच करत असेल तर तुम्ही रिकामी जागा त्याला प्रश्न विचारणार नाही. ज्या प्रश्नाचे उत्तर ते देऊ शकत असेल तेच प्रश्न विचाराल. असे प्रश्न विचारणार नाही जे त्याच्या सामर्थ्याच्या बाहेर आहे व ज्यामुळे तो वर्गात उपहासास पात्र ठरेल. जेव्हा तो प्रश्नाची उत्तरे देण्यास उत्साहित असेल तेव्हाच प्रश्न विचाराल. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, जेव्हा तो प्रश्नाची उत्तरे देण्यास उत्साहित असेल तेव्हाच प्रश्न विचाराल. प्रश्न क्रमांक 55. शिक्षकांचे वर्तन रिकामी जागा असते. पर्याय आहे प्रशासनात्मक, सूचना देणारे, आदर्शवादी, निर्देशनात्मक. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, आदर्शवादी. प्रश्न क्रमांक 56. बालिकांच्या किंवा मुलींच्या शिक्षणाला प्राधान्य देणे योग्य आहे कारण रिकामी जागा. पर्याय: बालिका या बालकांपेक्षा अधिक बुद्धिमान असतात. बालिकांची संख्या बालकांच्या तुलनेत कमी आहे. पूर्वीच्या काळात बालिकांची वाईट भेदभावजनक वागणूक दिली जात असे. कोणतेही सामाजिक परिवर्तन करण्यासाठी फक्त बालिकाच समर्थ आहे. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, कोणतेही सामाजिक परिवर्तन करण्यासाठी फक्त बालिकाच समर्थ आहेत. प्रश्न क्रमांक 57.
समन्वित शिक्षणाचे यश हे रिकामी जागा आधारित असते. पर्याय आहे समुदायाच्या समर्थनावर, पाठ्यपुस्तकाची उत्कृष्टता, अध्ययन अध्यापन साहित्याच्या गुणवत्तेवर, शिक्षकांच्या अभिवृत्तीतील बदलांवर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, पाठ्यपुस्तकांची उत्कृष्टता यावर समन्वित शिक्षणाचे यश आधारित असते. प्रश्न क्रमांक 58. अध्ययनाशी संबंधित विद्यार्थ्यांच्या सामाजिक समस्यांचा सर्वात उत्तम उपचार म्हणजे रिकामी जागा. पर्याय कठीण परिश्रमाचा सल्ला, ग्रंथालयातील पर्यवेक्षित अभ्यास, खाजगी शिकवणीच्या सल्ल्यावर, निदानात्मक शिक्षण. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, निदानात्मक शिक्षण. एक शिक्षक विद्यार्थ्यांना रिकामी जागा प्रेरित करतो. प्रश्न क्रमांक 59. पर्याय आहे पुरस्कार किंवा बक्षीस देऊन, योग्य मार्गदर्शन देऊन, उदाहरणे देऊन, वर्गात भाषण देऊन. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, पुरस्कार किंवा बक्षीस देऊन एक शिक्षक विद्यार्थ्याला प्रेरित करीत असतो. प्रश्न क्रमांक 60. जर एखादा विद्यार्थी तुम्हाला सन्मान देत नसेल तर तुम्ही रिकामी जागा त्याकडे दुर्लक्ष कराल, परीक्षेत कमी गुण द्याल, त्याच्या पालकाशी संवाद साधाल, त्याला रागवाल. तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, त्याच्याकडे दुर्लक्ष कराल. तर ही झाली बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र या विषयावर आधारित प्रश्नमालिके संचातील 60 प्रश्न. पुढील भागात या पुढील प्रश्न आपण बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि त्याचप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.